मुंबईची भाषा मराठी नाही हे छातीठोकपणे सांगणं हा भाजपचा पुढच्या रणनीतीचा भाग आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक मोठा निर्णय घेत अजय आशर यांना संस्थेच्या नियमित मंडळावरून हटवलेलं आहे. यामुळे उपमुख्यमंत्री शिंदेंना राजकीय धक्का बसल्याचं बोललं जात असून आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी eknathshinde यांच्यासह अजय आशरवर निशाणा साधलाय. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की प्रवीण परदेशी यांची नेमणूक होणं हा या उद्योजकांच्या समितीवर याचा आम्ही स्वागत करतो. अजय आशर हा एक बिल्डर होता ठाण्यातला, त्याचे उद्योग सगळ्यांना माहीत आहेत. आधीचे मुख्यमंत्री eknathshinde यांचे संपूर्ण व्यवहार पाहणारा, जमिनीचे व्यवहार करणारा आणि त्यांच्या पैशांचं संरक्षक म्हणून त्याची ओळख आहे. तीन वर्षांपूर्वी शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमदारांना विकत घेण्याचा प्रयत्न झाला तेव्हा अजय आशर यांनी पैशांची देवाणघेवाण केली. हजारो कोटींची संपत्ती त्यांनी बेकायदेशीरपणे गोळा केली. माझ्या माहितीत त्यांनी देशातून पलायन केलेलं आहे. राणा नावाच्या अतिरेकीला परत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे आर्थिक गुन्हेगार आहेत, यांना कधी परत आणणार? अजय आशर याला अटक करून त्याची झडती घेतली पाहिजे. माजी मुख्यमंत्र्यांसाठी कुठे पैसा गोळा केला याची माहिती घेतली पाहिजे. दहा हजार कोटी घेऊन तो परदेशात स्थायिक झाला आहे. अजय आशर आणि त्याचे राजकीय आका ही ईडीची फिट केस आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून चौकशी केली पाहिजे, असे राऊत यांनी म्हटलेलं आहे. पुढे संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे आणि मुंबईवरचा मराठी ठसा पुसून टाकायचा आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. मुंबईचे महत्त्व कमी करायचं आहे, मराठी माणसाची विभागणी करायची आहे, या सर्व गोष्टी करून झालेल्या आहेत. आणि मंगलप्रभात लोढा गुंडांचे बिल्डर हे भाजपचेच आहेत, अशी अनेक नावं आहेत. हे भाजपचे अर्थ पुरवठादार आहेत. मुंबईची भाषा मराठी नाही, छाती ठोकपणे सांगणं हा पुढचा रणनीतीचा भाग आहे. इतर राज्यांमध्ये जाऊन हिंदी बोलू शकता का? भैयाजी जोशी यांनी माफी मागायला हवी. विधानसभेमध्ये या संदर्भातील ठराव मंजूर करून घेतला पाहिजे. devendrafadnavis यांनी थातुरमातुर उत्तरं दिली. भैयाजी जोशी यांचा निषेध केला नाही.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपचा प्रत्येक नेता जेव्हा वक्तव्य करतो तो त्याचा एक धोरणात्मक भाग असतो. भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या दिल्लीतल्या आकांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे आणि मुंबईवरचा जो मराठी ठसा आहे तो पुसून टाकायचा, हे का लपून राहिलेलं नाही. मुंबईचं महत्त्व कमी करायचं आहे, मुंबई कमजोर करायची आहे, मुंबईतल्या मराठी माणसाचं विभागणी करायची आहे. या सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत. मराठी माणसात फूट पाडून झाली, विभागणी करून झाली. मुंबईमध्ये मराठी माणसाला जागा नाकारण्याचे प्रकार जे करतायत ते भाजपचेच लोक आहेत ना. मंगलप्रभात लोढा, गुंडेचा बिल्डर, हे कोण आहेत, कोणाचे आहेत? हे भाजपचेच लोक आहेत.
अशी अनेक नावं आहेत. हे भाजपचे अर्थपुरवठादार आहेत, देणगीदार आहेत. हे भैयाजी जोशींना माहिती आहे किंवा devendrafadnavis यांनाही माहित आहे. <clears throat> अशा वेळेला मुंबईची भाषा मराठी नाही हे छाती ठोकपणे सांगणं हा त्यांच्या पुढच्या रणनीतीचा एक भाग आहे. त्यांनी एक ठिणगी टाकून पाहिली, त्या ठिणगीचा काय परिणाम होतो. ही भारतीय जनता पक्षाची सोची समजी रणनीती आहे. मराठी भाषा जर मुंबईची नाही किंवा इथे सगळे येऊन कोणती भाषा बोलू शकतात. मी काल सांगितलं, मग चेन्नईला जाऊन बोला की चेन्नईमध्ये भारताची जी राष्ट्रभाषा हिंदी आहे ती येऊन बोलू शकतात सगळे. संघवाल्यांची तेवढी ताकद आहे दक्षिणेतल्या राज्यात जाऊन हिंदीचा प्रचार करण्याची, हिंदीविषयी बोलण्याची. कलकत्त्यात तर सर्व भाषिक लोक राहतात, पण जाऊन बोलू शकतात काही. पण इकडले जे कमजोर राज्यकर्ते आहेत, मराठी दुबळे डरपोक, त्याचं पाणी या लोकांनी जोखलेलं आहे आणि म्हणून हे अशी विधानं होत आहेत. भैयाजी जोशी यांनी माफी मागायला पाहिजे आणि विधानसभेत काल त्या प्रकारचा ठराव मंजूर करून घ्यायला पाहिजे. devendrafadnavis यांनी थातुरमातुर उत्तर दिलं की मुंबईची भाषा मराठी. भैयाजी जोशी यांचा निषेध केलात का तुम्ही? तुम्ही अबू आझमीचा निषेध करता, त्याला निलंबित करता का? तर तो मुसलमान आहे, फार सोपं पडतं ते. पण प्रशांत कोरटकर, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजांचा घोर अपमान केला, तो प्रशांत कोरटकर अजून तुम्हाला का सापडत नाही? त्याला का अभय दिलं? कोणी अभय दिलं? प्रशांत कोरटकरचे फोटो आणि वावर हा देशाच्या गृहमंत्र्यापासून महाराष्ट्राच्या राज्यपालापर्यंत आणि सर्व I S I P S अधिकाऱ्यात तो कोणाच्या जीवावर फिरतो आहे? तुमचंच आशीर्वाद आहेत ना त्या चिल्लरला. राहुल सोलापूरकर हा आर एस एसच्या मुख्यालयात जाऊन बैठका घेतो. त्याने छत्रपती शिवाजी महाराज हे भ्रष्टाचारी आहेत म्हणून सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज हे भ्रष्ट आहेत हा राहुल सोलापूरकरच्या बोलण्याचा अर्थ आहे. आग्र्याची सुटका हा दिग्विजय आहे छत्रपतींच्या जीवनातला. हे फार मोठं युद्ध आहे, गनिमी कावा. आणि आर एस एसचा आणि भाजपचा राहुल सोलापूरकर सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यातून सुटताना कोणते शौर्य दाखवलं नाही, तर त्यांनी लाच दिली औरंगजेबाच्या लोकांना, कुटुंबाला, आणि ते सुटले. म्हणजे त्यांनी एक प्रकारे छत्रपतींना भ्रष्ट ठरवलं. काय कारवाई केली devendrafadnavis यांनी किंवा सरकारनं त्यांच्या? हा एक प्रकारे औरंगजेबाचं उदात्तीकरणच आहे ना.
अटक केली पाहिजे राहुल सोलापूरकरला, राजद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे. व devendrafadnavis आणि त्यांचं सरकार प्रशांत कोरटकर, भैयाजी जोशी आणि राहुल सोलापूरकर यांच्या बाबतीत मूग गळून का बसलाय, शेपट्या घालून का बसलाय, कळू द्या ना. का ते तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून सांगा ना. हा स्पष्ट माझा प्रश्न.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.